चौक येथील ऑटो टेक पार्कला मोठी आग, जीवितहानी नाही. खालापूर तालुक्यातील मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर चौक गावातील तीन घर परिसरात ऑटोटेक पार्क आहे. या ठिकाणी टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्यांची सर्व्हिसिंग केली जाते. या ठिकाणी गाड्यांना लागणारी सर्व पार्ट मिळतात. त्याचप्रमाणे गाड्यांची देखभाल दुरुस्ती केली जाते. शनिवार दिनांक 16 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असा प्राथमिक अंदाज असून जीवितहानी मात्र झाली नाही, परंतु मालमत्तेचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, खोपोली नगरपालिका व रिलायन्स इंडस्ट्रीजच्या अग्निशमन दलांचे बंब वेळेवर आल्याने शर्थीच्या प्रयत्नाने आग आटोक्यात आणली आहे. यावेळी चौकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, अग्निशमन दलाचे संजय कुले यांच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली गेली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे हे विभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.